मित्रांनो, तुमच्या मनात कोणती इच्छा असेल, कोणती विशेष कामना असेल तर तुम्ही एकवीस दिवस हे स्तोत्र वाचायचं आहे. हे स्तोत्र वाचण्याचा नियम आहे तो म्हणजे एकवीस दिवस हे स्तोत्र तुम्हाला रोज रात्री बारा वाजता उठून अंघोळ करून देवघरासमोर बसून वाचायचं आहे. एकवीस दिवस एकवीस वेळेस रात्री बारा वाजता तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे. एकवीस दिवस कंटिन्यू वाचायचं. मध्ये काही अडथळा, काही सुतक, काही अडचण आली तर मग तुम्हाला हे नवीन करावं लागतं, याचा हा नियम आहे. परंतु जो व्यक्ती एकवीस दिवस ही क्रिया, ही सेवा, हे स्तोत्र वाचन पूर्ण करतो त्याच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होतात. हे स्तोत्र आहे श्री व्यंकटेश भगवानाचं, श्री व्यंकटेश स्तोत्र. कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा. रोज रात्री बारा वाजता उठायचं, अंघोळ करायचं, कपडे घालायचे, सवळं नेसायचं आणि देवघरासमोर बसून एकवीस वेळेस हे स्तोत्र एकवीस दिवस वाचायचं.